नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, आम्ही हाव रानामध्ये. तर हे बघ, डवरण चालू आहे आमचं. हे बघ, दिसते पहिले तुम्हाला, चालू आहे आमचं डवरण. तो कसं झालं आता या नुसती झाडामुळे नशिबात 1.5 एकर जागा वायत आपण एकरभर जागा आमची नुसते झाडाने जाते. झाडापुढे माल धड जात नाही, नुसते जागा कडक कडक राहते. हातानं दाबू दाबू लागली भूक. सकाळी आलो होतो आहोतवाले, सकाळी नाही, किती वाजले होते रे बा? 10 वाजले असेल, 10 वाजता आलो. आता 1 वाजता आहे, आता 2-3 मिनटं, आता 1 वाजता, 1 वाजते आता. दाबू दाबू कणपडून गेलं मला कवली हात ते म्हणलं हा दाबू दाबू लागली भूक मले. आता जेवण घ्यावं म्हणलं. आता म्हणलं 1 वाजता आता सात जेवतो आता मी. काय तू पण जेवते का?
नाही, मग जेवतो मी.
सुमित्रा मग जेवते म्हणते. आता सुमित्रा निंदन करते का, का करते का काय आता?
हे तुरी टिपत आहो, थोडीशी जागा आहे.
तुरी टिपत आता सुमित्रा. मी आता जेवण करतो आता भावा बहिणीनो. आता उपाय नाही, बाहेर तर चाललं मला. म्हणजे हे आपलं जागाच तशी आपली आता हे हाता पण टाक कडक जागा येऊन आहे बघा, दिसते तुम्हाला पा कसा गजाळा नुसतं कडक जागा आहे. नुसते झाडं झुळ्यामुळे नशिबात झाडं लोकांचे तर आम्हाला फायदा त्याले. हा. भगुन भगुना जीवनामध्ये आणि ना आजपर्यंत मी शेती नाही खाल्ली. नवाची शेती मला हे कोण दिली झाडा झुळ्याकडून, तिकडे उत्पन्न होत नाही त्यातून. तिथे आता यावर्षी आपल्या शेती नाही जमली बरोबर, आपले पराठे वापले नाही. त्या झाडाझुळ्यानं असा पाणी ये वल होई नाही, लई पराठे मेले आपल्या. या झाडांना आपले का म्हणते सारे फाडणं आपले खोल नाही झाले. सांग ना थोडं जास्त आपले सारे खोल नाही झाले, त्यामुळे पुन्हा वापल्याच नाही आपल्या पराठे बरोबर. जेवतो आता भावा बहिणी, आपलं तोंड येऊ नाही थोडं टाकवा, तोंड येऊ नाही आपलं, त्यामुळे आता पटपट काय व्हिडिओ चालू आहे आणि व्हिडिओ एडिट करायला कोणाला वेळ आहे आता. बघा भावा बहिणी, तिखट बिकट अन्न काही खात नाही मी. पोळी आणि वरण भाता आणला पुन्हा. हे आता साधं वरण आता आपलं तुरीच्या डाळीचा खातो आता. आता असं चालू आता आपलं भाव बहिणी.
ठीक आहे, लागते तेवढं खावा.
आपल्याला कामही भक्कम राहते, चालण्याचे काम राहते, शेतीचेही काम राहते. एवढ्या शेती मात्र नाही जमत. एकीकडे जेवण आणि एका हातात कॅमेरा होता तेव्हा माझा हात एकाएकी दुखायला लागला. सुमित्राला म्हणलं कॅमेरा पकड, तर सुमित्रा म्हणे मला नाही पकडता येत. पहिलंच एका हातानं आवत हाणल्यामुळे हात दुखावला होता. त्यातच आता जेवण करत असता या कॅमेरा पकडण्याची झंझट चालू झाली, त्यामुळे भयानक दुखायला लागला होता. कसा भावा बहिणी, आपली एका डोळ्याची नजर आहे. आपण जास्त ह्या एका हातानं काम करतो. 12 महिने एका हातानं काम करतो. पहिले मी बोतल्या नका होतो, एका हातानं काम करतो, तरी पाच माणसाचं काम करतो एका हातानं. दिवसभर आपण एका हातानं आवत पाहिजे, या हातानं जमत नाही, कारण तर ताकद लावून आहे आहे यात हाताने भक्कम ताकद आहे, पण नजर आपली एका डोळ्याची असल्यामुळे म्हणजे हाणता येत नाही, त्या हातातून नाही हाणता येत. तरी नागर हाणतो कसं तरी असं आहे. मी तर कधी कॅमेरा पकडत नाही, कॅमेरा सुमित्राला काही पकडता येत नाही. भानगड आहे जीवनामध्ये. जीवनात का शिकली का ते. आता हात दुखू येता मग, हात दुखतोय आता मग. पण असा टोंगरा करता हात ठेवाली. आता तो कॅमेरा चालू आहे आपला. मग व्हिडिओ आपल्या बनवता येते का? गोष्ट पकडू शकते, पकड पकड बा. तर भावा बहिणी, चालू आता जेवण मस्तपैकी. असं पकड असा चालू आहे आता भावा बहिणीनं मस्तपैकी. बघा आता भावा बहिणींनो, अशी कंडिशन झाली. सुमित्राच्या हातात कॅमेरा दिला तर बघा ते कोंकण लागले दाखवायला पहा आता. म्हणून तुला मी म्हणलं तू नाही पकडतात. तू का नाही जेवत?
मी मग जेवतो.
आता टाइमच कोणता आहे आता?
मग जेवतो आता. आताच आली मी घरून. आता थोडस टिबाचं आहे पुरी. आता मी
लागून गेली भूक. असं आहे आता गोष्ट आता.
घ्यायचो आता.
भावा बहिणीनं, खूप हात दुखतोय मग. या हातून एका हातानं आऊत दाबू दाबू कंटाळून गेलो. भाई हात दुखत आहे. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.